विद्यमान केंद्रीय मंत्री आदरणीय राणेसाहेब, ज्यांनी आत्ताच आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं, या विभागाचे लोकप्रिय आमदार, विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय शेखरजी निकम सर, शिवसेनेचे उपनेते आदरणीय सदानंदजी चव्हाण साहेब, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे भाजपाचे क्षेत्रप्रमुख प्रमोदजी आधटराव, आमचे तालुका प्रमुख प्रमोदजी पवार, रुपेशजी कदम, राजूजी पोमेंडकर, राजूजी सुर्वे, राजेंद्रजी मोहिते, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मृणालताई शेटे, सर्व सन्माननीय मान्यवर पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित महायुतीचे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, शेखर सरांचं भाषण मी अगदी मन लावून ऐकत होतो. राणे साहेबांसाठी मतं मागताना ते माझ्याकडे निधी पण मागत होते. शेखर सर, ज्या शहरामध्ये आज आपण ही सभा करतोय, अभि व्यासपीठावर असेल, या देवरुख शहरामध्ये महायुतीच्या माध्यमातून पालकमंत्री झाल्यानंतर कोण भाजपचा आहे, कोण राष्ट्रवादीचा आहे, कोण शिवसेनेचा आहे हे न बघता मागेल त्याला निधी अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि देवरुखमध्ये अनेक वर्ष असलेले प्रलंबित प्रश्न देखील पालकमंत्री या नात्यानं म्हणजे तुमच्या मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. मगाशी राणेसाहेब बोलताना असं म्हणाले की माझे सर्व सहकारी जे आहेत जिल्ह्यातले हे अतिशय संयमी आहेत. साहेब, खरोखरच मी भाग्यवान पालकमंत्री आहे की शेखर सरांसारखा मला सहकारी मिळाला आहे, चव्हाण साहेबांसारखा सहकारी आहे, तिकडे योगेश कदम आहेत, सगळे पदाधिकारी आहेत. आम्ही एक कुटुंब म्हणून अतिशय एक दिलानं काम करतो. आणि यासाठी 3-4 दिवसापूर्वी मी शेखर सरांशी बोललो की शेखर सर, संगमेश्वर तालुक्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा, महायुतीचा आणि चिपळूणचा आपण एक मेळावा करणं गरजेचं आहे. मला हे देखील माहिती आहे की शेखर सरांनी ज्या दिवशी निवडणूक जाहीर झाली त्या दिवसापासून स्वतः ज्यावेळी उमेदवार होते त्याच्यापेक्षा जास्त प्रयत्न आणि जास्त फिरायला या निवडणुकीला सुरू केलेली आहे आणि ते सगळ्यांना बरोबर घेऊन फिरतायत, हे देखील पालकमंत्री म्हणून मला माहिती आहे. पण शेखर सर असतील, चव्हाण साहेब असतील, भाजपाचे सगळे पदाधिकारी असतील, जर एक दिलानं काम करतायत तर इथं होणाऱ्या मतदानापैकी 70% मतदान हे शेखर सर राणे साहेबांना झालं पाहिजे. आणि तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका, माझ्या पुढे गेला तरी चालेल, माझ्या पुढं जायचं म्हणून थांबू नका. माझ्या पुढं काय 5,000 10,000 मतं गेली तरी माझ्या मतदारसंघातला निधी मी तुमच्या मतदारसंघात देतो, पण माझ्या पुढं जाईन म्हणून थांबण्याची काय आवश्यकता नाही. कारण ज्या पद्धतीनं शेखर सर तुम्ही काम करताय, म्हणजे मला तर असं वाटतं की ते कोणावर चिडत नाहीत, कायमस्वरूपी हसत असतात, पण टप्प्यात आल्यानंतर कार्यक्रम नक्की करतात.
पण मला पण कधी कधी भीती वाटते, ते हसले की नक्की त्यांच्या मनात काय आहे. आणि म्हणून माझी अजिबात चिंता करू नका, माझ्या मतदारसंघाची चिंता करू नका. माझ्या पुढं जेवढं जायचं आहे तेवढं तुम्ही जा. मी तुम्हाला आज राणेसाहेबांच्या समोर शब्द देतो की पुढच्या वर्षी माझ्या मतदारसंघामध्ये DPCचा निधी कमी असेल, पण तुमच्या सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये DPCचा निधी जास्त असेल. शेवटी पालकमंत्रीपद हे निधीचं वाटप करण्यासाठी असलेलं पद नाही, तर ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी निधी देऊन त्या संपूर्ण परिसराचा विकास करणं, विकासात्मक तुम्हाला ताकद देणं आणि त्याच्यातनं महायुतीची संघटना उभी करणं, यासाठी जे जे काही सहकार्य करावं लागेल ते मी नक्की करेन. परंतु निवडणूक लोकसभेची आहे. काही लोक ग्रामपंचायतीसारख्या निवडणुकीवरून जशी टीका करतात तशी येऊन जिल्ह्यामध्ये टीका करायला लागलेले आहेत. पण शेखर सर, काल मी एक आवर्जून बघितलं आणि मी राणेसाहेबांना देखील हा प्रश्न विचारला. साहेब म्हटलं, गेले 6-7 महिने आम्ही बघतोय, वर्षभर आम्ही बघतोय की आम्ही ज्या दिवसापासून गुवाहाटीला गेलो त्या दिवसापासून आम्हाला वाटेल ते बोलतात, आम्हाला टोमणे मारतात, मनसेच्या लोकांना टोमणे मारतात, पण आजपर्यंत राणेसाहेबांना टोमणे मारताना मी बघितलेलं नाही. राणेसाहेबांवर टोमणा मारल्यानंतर परिणाम कदाचित काय होऊ शकतो हे माहिती असल्यामुळे ते टोमणे मारत नाहीत. पण आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. काल पण ते येऊन गेले कॉर्नर मिटिंगला. ती मिटिंग ह्याच्यापेक्षा छोटी होती. रत्नागिरीच्या साळवी स्टॉपला जे स्विमिंग पूल आहे त्याच्या बाजूला जिथं कबड्डीच्या मी मॅचेस घेतो, माहीत असेल तुम्हाला, त्या कबड्डीच्या मॅचेस घेणाऱ्या ग्राउंडवर त्यांची कॉर्नर सभा झाली आणि जे काय बोलायचे ते बोलून गेले. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय बोलले की रिफायनरीला मी विरोध करणार आहे. मला रिफायनरीच्या खोलामध्ये जायचं नाही, परंतु एक महत्त्वाची गोष्ट सगळ्यांना सांगायची आहे की नाणार रिफायनरी रद्द झाली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तिथं रिफायनरी आणायची की नाही हा प्रश्न फार मोठा होता. पण काल जे सांगून गेले की मी रिफायनरीला विरोध करणार आहे, त्यांनीच केंद्र शासनाला पत्र लिहिलं की बारसूची जागा अतिशय चांगली आहे, त्याच्यामुळे नारणारला न होणारी रिफायनरी ही बारसूमध्ये करा. हे पत्र आज उद्योगमंत्री म्हणून माझ्याकडे देखील आहे. आणि म्हणून यायचं, खोटं बोलायचं, टीका टिप्पणी करायची आणि निघून जायचं, ह्याला आपण फार बळी पडतो. आणि आज सगळे प्रमुख कार्यकर्ते असल्यामुळे तुमच्या मागं प्रत्येकाच्या मागं 1000, 2000, 500, 200 अशी लोकं आहेत. तर हे आपण घराघरामध्ये जाऊन सांगितलं पाहिजे की केंद्र शासनानं नक्की काय केलेलं आहे, राणेसाहेबांनी नक्की काय केलेलं आहे, राणेसाहेब नक्की पुढं काय करणार आहेत, हे आपण घराघरामध्ये जाऊन पुढचे 5-6 दिवस सांगितले पाहिजे. आणि यंत्रणा काय असते, जर महायुतीकडे एवढे सगळे कार्यकर्ते आहेत तर आम्ही सगळे भाग्यवान आहोत. पुढचे 5 दिवस पेटून उठून जर आपण काम केलं तर मी सांगितलेला आकडा आपण पार करू शकतो. या संगमेश्वर चिपळूण मतदारसंघामध्ये होणाऱ्या मतदानात 70% मतदान हे महायुतीच्या बाजूने झालेलं असेल, एवढी ताकद तुमच्या सगळ्यांची आहे.
पण रत्नागिरीला मताधिक्य मिळेल म्हणून चिपळूणला मिळालं पाहिजे, चिपळूणला मताधिक्य मिळेल म्हणून लांजानं काम कमी केलं पाहिजे, अशातला भाग नाही. आपली जी स्पर्धा आहे ही विकासात्मक स्पर्धा आहे. जो मतदारसंघ सगळ्यात जास्त लीड देईल त्याला विकासात्मक ताकद कशी द्यायचा हा निर्णय राणेसाहेब घेतील. पण राणेसाहेब केंद्रामध्ये जर गेले तर केंद्राकडनं जे येणारे उद्योग असतात, हे चिपळूणला असेल, रत्नागिरीला असेल, या संपूर्ण कोकण किनारपट्टीला असतील, हे मिळू शकतात. यासाठी राणेसाहेबांचा मोठ्या मताधिक्याने विजय हा आपल्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. मगाशी शेखर सरांनी सांगितले की नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार आहेत, हे सांगण्याची आता पुढच्या भविष्य करायची आवश्यकता नाही. आपली जागा देखील निवडून येणार आहे हे देखील सांगण्यासाठी भविष्य करायची आवश्यकता नाही. पण आपली जागा एवढ्या मोठ्या मताधिक्यानं निवडून आली पाहिजे, 2 ते 2.5 लाख मतांना निवडून आली पाहिजे, जेणेकरून नरेंद्र मोदी साहेबांचं लक्ष देखील या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर राहील आणि आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा देखील कायापालट होईल. यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आज महिला भगिनी मोठ्या संख्येनं आहेत. मला असं वाटतं की राज्य शासनाने घेतलेले महिलांसाठीचे निर्णय आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. पूर्वी तो जिथं प्रवासाला 100 रुपये लागायचे तिथं आता किती रुपये लागतात? 50 रुपये लागतात. तिकीट तुमचं 50% शासनानं कमी केलेलं आहे. 18 वर्षाची लेक झाल्यानंतर जन्मानंतर 1,05,000 रुपये देण्याची एक क्रांतिकारी योजना ही महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून मुलींसाठी तयार केलेली आहे. आपल्या ज्या CRP आहेत त्यांचं मानधन आपण दुप्पट केलेलं आहे. बचत गटाचं रिव्हॉल्विंग फंड आपण दुप्पट केलेलं आहे. NRHMच्या महिलांना आपण डॉक्टर म्हणून सामावून घेतलेलं आहे. जे पोलीस पाटील आहेत त्यांचं मानधन देखील 15,000 रुपये केलेलं आहे. म्हणजे नुसतं राजकारण करायचं म्हणून सरकारनं केलं नाही, तर समाजातला प्रत्येक घटक जो पोलीस पाटलासारखा आहे, जो अंगणवाडी सेविका आहे, जी आशा वर्कर आहे, जी माझी CRP महिला आहे, त्यांचं देखील मानधन दुप्पट करण्याचा निर्णय हा आमच्या सरकारनं घेतला. आणि म्हणून मला महिला भगिनींना विनंती करायची आहे की आपण देखील बाहेर पडून पुढच्या 5 दिवसामध्ये सगळ्या महिला भगिनींना सांगितलं पाहिजे की आपल्या घराचा उद्धार व्हायचा असेल आणि मुलगा मुंबईला न जाता रत्नागिरीमध्येच राहायचा असेल आणि उद्योग जर यायचे असतील तर राणे साहेबच पुन्हा एकदा केंद्रामध्ये गेले पाहिजेत आणि फार मोठ्या मताधिक्याने गेले पाहिजेत. ही विनंती करण्याची जबाबदारी देखील आपण सगळ्या महिलांनी स्वीकारली पाहिजे. आणि बाकी जे काही प्रचारात उतरलेले आहेत त्यांच्यावर मी काही टीका करत नाही, परंतु त्यांनी देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण केलं पाहिजे. त्यांच्या मागं देखील राणेसाहेब काही काळापूर्वी कशा पद्धतीनं ठामपणानं उभे होते हे थोडं जरा मनन आणि चिंतन त्यांनी देखील करण्याची गरज आहे. आज राणेसाहेबांसारखा एक कार्यकर्ता जो कोकणातला माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला होता, मी काल कुठच्या तरी एका सभेमध्ये सांगितलं, मी देखील STनं प्रवास करायचो, पण STनं प्रवास करत असताना पालीतनं निघालेली आमची ST बस, माझं मूळ गाव वेंगुर्ला होतं, त्या वेंगुर्ल्याला जायचा 2 वाजता निघालेली ST बस रात्री 11 वाजता पोचायची. त्याच कालावधीमध्ये राणेसाहेब 95 ते 98 नंतर राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर जो सिंधुदुर्गचा कायापालट झाला, माझ्याकडनं पालीवरनं वेंगुर्ल्याला जाणारी गाडी जी 11 वाजता जायची ती 7 वाजता वेंगुर्ल्यामध्ये पोचायला लागली. ह्याला म्हणतात क्रांतिकारी विकास.
आणि जे 10 वर्ष शेखर सर आपल्यासोबत होते त्यांनी किती विकास केला? काहीच विकास केला नाही. फक्त संपर्क आहे, संपर्क आहे, संपर्क आहे म्हणून होत नाही. मी समजू शकतो, लग्नाला जाणं मी समजू शकतो, मैताला जाणं मी समजू शकतो, पण याच्या पलीकडं लोकसभा आहे, याच्या पलीकडं खासदारकी आहे, हे देखील आपल्या सगळ्या जनतेला कळलं पाहिजे. कारण शेवटी लोकसभेमधनं येणारा जो निधी आहे, केंद्र सरकारकडनं येणारा जो निधी आहे, हे राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आणू शकतो, हा ठाम विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये असला पाहिजे. आज आपलं नेतृत्व, देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब म्हणून आपण बघतो, पण समोरच्या नेतृत्वाकडे काय? समोरच्या नेतृत्वाकडे काहीसुद्धा नाही. ज्या आघाडीला पंतप्रधान पदाचा उमेदवार मिळाला नाही, ज्या राहुल गांधींना जनमत नाही, अशाच्या पार्टीतनं काही लोक उभे राहिलेले आहेत, त्यांना आपण नाकारलं पाहिजे. एवढंच नाही तर पुढं जाऊन आपण एक निर्णय घेतला पाहिजे, गावागावांनी वाड्या वस्त्यांनी निर्णय घेतला पाहिजे की आम्ही विकासासोबत राहणार आहोत, आम्ही नरेंद्र मोदी साहेबांसोबत राहणार आहोत, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांबरोबर, देवेंद्रजींबरोबर, अजितदादांबरोबर राहणार आहोत आणि पर्यायानं आम्ही शेखर निकमांबरोबर राहणार आहोत, सदानंद चव्हाण साहेबांबरोबर राहणार आहोत. हा ठाम निर्णय सगळ्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. आणि ज्यावेळी हा पुढच्या 5 दिवसामध्ये ठाम निर्णय होईल, 70% काय आपण 80% जाऊ. फक्त आपली मानसिकता आणि मानसिकता आणि सकारात्मक चर्चा. दुसऱ्याच्या गावात काय चाललंय हे कार्यकर्त्यांनी बघायला जायची काही आवश्यकता नाही. नाहीतर एक प्रकार कार्यकर्त्यांमध्ये असतो, मी आता पाली गावचा आहे, मग मला जास्त कुतूहल असतं की हातखंब्यामध्ये काय चाललंय ते बघायचं, आणि हातखंब्याच्या कार्यकर्त्याला कुतूहल असतं की पालीमध्ये काय चाललंय ते बघायचं. तर कार्यकर्त्यांनी हा एक निर्णय घेतला पाहिजे, मी ज्या गावचा आहे, मी ज्या वाडीचा आहे, त्या गावचा आणि त्या वाडीचं 70% मतदान मी राणेसाहेबांच्या मागं उभं करणार आहे. दुसऱ्या गावात तुम्हाला जायची आवश्यकता नाही. आपापले गाव पकडून जरी बूथ सांभाळले तरी आपलं मताधिक्य 2.5 लाखापर्यंत जाऊ शकतं. हा विश्वास आपल्या मनामध्ये जर असेल तर आपण ते काम करून घेऊ शकतो. आणि म्हणून शेखर सर, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आपल्या नेतृत्वाखाली अतिशय चांगली बांधणी या संपूर्ण मतदारसंघामध्ये झालेली आहे. आणि अजून एक तुम्हाला माहिती नसलेली गोष्ट सांगतो. अनेक ठिकाणी सर्वे होतात, अनेक ठिकाणी सर्वे केले जातात, अनेक ठिकाणी सर्वे घडवून आणले जातात. पण मध्ये एक सर्वे झाला आपल्या कोकणातल्या आमदारांचा की किती आमदार, कोण आमदार किती प्रसिद्ध आहे, याच्यासाठी एक सर्वे झाला. कोणाला माहीत आहे का? पालघरपासून सावंतवाडीपर्यंत एक फार मोठा सर्वे झाला. शेखर सरांना माहिती आहे, पण शेखर सरांनी कधी सांगितलं नसेल. मी आज राजू सुर्वे साहेब सांगतो, पालघरपासून दोडामार्गपर्यंत जो सर्वे झाला की कोण पॉप्युलर आमदार आहेत, त्याच्यामध्ये 70% घेऊन शेखर निकम सर 1 नंबरला आहेत.
आणि असा लोकप्रतिनिधी आपल्याला मिळालेला आहे. त्याच्यामुळे शेखर सर, आमच्यापेक्षा तुमची फार मोठी जबाबदारी आहे की तुमचा असलेला संपर्क, तुम्ही सहकारामध्ये निकम साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पश्चात केलेली क्रांती ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं एक महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून तुमच्यासोबत सदानंद चव्हाण साहेब आहेत, प्रमोद अधटराव आहेत, सगळी भाजपाची टीम आहे, मनसेची टीम आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची टीम आहे. म्हणून आज आपण सगळ्यांनी मिळून शपथ घेऊया की जे काय मतदान होईल त्यातलं 70% मतदान हे कमळ या निशाणीच्या समोरच्या बटनावर होईल. हाच संकल्प आज करून या कार्यक्रमातून आपण बाहेर पडू, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. पुन्हा एकदा शेखर सर, या मेळाव्याचं आयोजन आपण केलं, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि राणे साहेबांना खात्री देतो की कुठच्याही परिस्थितीत किंबहुना माझ्या मतदारसंघापेक्षा जास्त मताधिक्य चिपळूण आणि संगमेश्वर मतदारसंघातनं आपल्याला मिळेल ही खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सावंत साहेब. आपल्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये महायुतीची घोडदौड अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि या विधानसभेमध्ये आदरणीय शेखर सर आणि चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये याही ठिकाणी अतिशय चांगलं आणि नियोजनबद्ध काम सुरू आहे. खरं तर या ठिकाणी महामेळावा घेण्याचं आमचं उद्दिष्ट होतं, परंतु आपण दिलेली वेळ ही बरोबर दुपारची असल्यामुळं नाईलाजानं मर्यादित मेळावा घ्यावा लागला. मी माझ्या उपस्थित असलेल्या अनेक बांधवांना विनंती करेन.